नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो मित्रांनो, आता चाललो आपण Helmet Wrap करण्यासाठी आणि माझ्यासोबत आहे विनू. विनू आज फर्स्ट टाइम ब्लॉगमध्ये आहे. तर आपण बाईकने जाऊया फटाफट आणि करून बघूया काय ते, त्या रिजनेबल प्राईस वगैरे विचारूया किती आहे, त्यानुसार आपण करूया. तर मित्रांनो, आता आपल्याला जावं लागेल घाटकोपरला, सॉरी घाटकोपरला नाही, RCTला. तर जाऊया आपण लवकरात लवकर. आणि आज शूट करता भेटणार नाही कारण का मी गाडी चालवणार आणि विनू पाठी बसेल, त्याच्यामुळे आता आपण डायरेक्ट तिकडे भेटूया. तर आता आपण बाईकपर्यंत जाऊया. बाईक आपली पार्किंगमध्ये आहे, तर आपल्याला इथून चालत जावं लागेल. आपली गाडी आहे तिकडे, तुम्ही बघू शकता. तब्बल 9 दिवस काढली नाही आपली बाईक, आज काढूया. मंदिर. हो भाऊ, एक मिनिट एक मिनिट. हा तर मित्रांनो, हा RCT mall, हा समोर येतो RCT mall. RCT मॉलच्या इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट मारून लाईनीचे 7-8 दुकान आहेत तिकडे. जस्ट RCTला पण गेलेलो आहे. तो RCTला गेलेलो का आता? नाही, किती वर्ष तरी नाही, 2000 हे बघा, या साईडला दुकान आहेत सर्व. हेल्मेट तिथं आहे. बाईकचं शॉप इथे आहे आणि आपण इथे विचारलं श्रेया एंटरप्राइजेस मध्ये, पण थोडंफार प्राइस जास्त आहे. तर आपण आता जाऊया दुसऱ्या दुकानात, नाहीतर मग बघू कुठेतरी जाऊ. विनू आता पाठी शूट करेल. विनू चालू शाकीच्या इथे आणि स्ट्रिंग घेतला. किती? 40ला. विनू आगे. तर आता आपण लायसनवाल्यांच्या इथे आलोय. विनू स्ट्रिंग चरस चस का चस. तर मित्रांनो आता आपण इथून निघालोय आणि आपल्याला जरा लायसनचं विचारायचं होतं सप्ताह काकांना. तर आता आपण इथून यांना भेटून निघालो. आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. आणि पहिले इथे दुकान होतं आमचं जगदंबा मंदिर समोर, सध्या आता नाहीये. आपण धांडीची प्रॅक्टिस सकाळची ठेवली पाहिजे ना, दुपारची वगैरे ठेवली पाहिजे. विनू विनू मारू की टायर उचलू काय पुढचा?
काय? नाही, उलट नाही. काय प्रकार
या आपलं आलं असल्फा मार्केट. असल्फाच्या राहायचं आगमन केव्हा? 30 तारीखला वाटतं.
एवढ्या लवकर.
हा मग नंतर डेकोरेशन चालू आहे ना. हे आपलं वेगळाचा हेल्मेट आहे, आपण आता परचेस केलं, त्याची व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. आणि आपण आता आलो पार्किंगमध्ये. सो ह्याला आपल्याला रॅप करायचं आहे. तर आपण रॅपवाल्याकडे गेलेलो, पण हे रिलीज तुम्हाला आता दाखवणार नाही. जेव्हा तुम्हाला दाखवेन तेव्हाच तुम्ही हे हेल्मेट बघा. बॉल उपडे केला आणि आता पुसता बघा कसा. सर पुसून दाखव, सर पुसून दाखव. वैतागलो बिचारा, वैतागलो.
ए त्या वाड्यात टाक ना. जरा सुकलेला घेऊन ये.
बिचारा रे बिचारा. ये ये बाहेर बाहेर ये बाहेर.
तर इथं बघू शकता आपलं कृषी च हे झाडं बिडं लावतो सचिन. हा सचिन चिकणी इकडे बघ, इथे चेहरा बिरा दाखव रे. हे बघा कुठली कुठली जरा झाडं सांग जरा.
हा, हे जास्वंद आहे.
हे कुठलं, हे कुठलं आहे? जास्वंद आणि
हा जांभूळ आहे, मोगरा आहे, तुळस आहे, आंबा आहे.
हा आणि हा हा आंबा कलमी आंबा आहे की? हा चला. आणि हे इकडे बघा आकाश आणि विनू. आता खाली चाललोय, मंडळाचे जरा बॅनर ठोकायचे आहेत आपल्याला, बॅनर हे करायचे आहेत, त्याच्यामुळे आपण तिकडे चाललोय. तर मित्रांनो आता परत खाली आलोय. आपल्याला दहीहंडीच्या आपल्या मंडळाचे बॅनर आहेत ते ठोकायचे आहेत आणि लावायचे पण आहेत. हे दोघं जणच आहेत की काय? अरे हे दोघं जणच आहेत. गाडी बिडी बघ. या वर्षीचा आमचा सहाव्या एक्याचा मानकरी हा आहे विनू. समोर दिसतंय ते जागृती मेट्रो स्टेशन. आणि आता आहेत काम चालू आहे. अरे धनाधनीचे कार्यकर्ते आपले काम करतात तिथे. ओमकार बेंद्रे, प्रकाश कुळे, नितीन इंगळे, हा आपला बॅनर. तर असं कर रे, काय गाडी बिडी आहे का बघ. ए फोर व्हीलरने जावा या खेळानूस, पैसे दिलेले आहेत. गाडी हवी गाडी, जा मग चालत जाऊन ये इथे. हे आपल्याकडे दोन बॅनर आहेत मित्रांनो. एक वर्ष आम्ही ह्या मेट्रो खाली इथे 7 थर लावलेले आणि इथे पण लावलेले आम्ही 7 लाव. इथे 7 नाही लावलेले, इथे काय ते आपण 6 लावलेले. आणि इकडे पण करायचो, म्हणजे इथे पाऊस आला तर इकडे जायचो आम्ही. पण इथे मस्त, म्हणजे ह्या जागा आमच्यासाठी भरपूर लकी आहेत. आणि आता आपण तिकडे मेट्रोच्या इथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो हा आपला मंडळाचा बॅनर 7 थराचा, निनू नवलादेवी सेवा मंडळ. मित्रांनो एक वेळ होता जेव्हा हा मी होतो, हा 6वा मी, म्हणजे बघा 1 2 3 4 5 आणि 6. हा कोण आहे माहिती? हा विनू आहे. हा बघा हाच तो, तेव्हा केवढा होता आणि आता बघा केवढा आहे. आणि हा मी, हा नितीन, हा नितीन म्हणजे हा बघा हा नितीन, हा पण होता अगोदर, हा 7व्या थराला होता. आता त्याचं प्रमोशन झालं, त्याची पोस्ट वाढवली म्हणून आता ह्याला टाकला. हे बघा तेव्हा वेगळीच मजा होती, तेव्हा मजा यायची चढायला वगैरे. आणि आता पण अजून पण आम्ही चढतो, असं नाही नाही ना. चला आता आपण चाललोय रिपा आणायला, आपल्याला रिपा कमी आहेत.
ह्याची बघा इथं मान मोडली आहे. <laughs> मान मोडली याची.
70 लाख.
70 लागतात हा. आता आपण चाललोय मार्केटमध्ये आणि आपल्या अध्यक्ष आणि सेक्रेटरी पुढे चालतात आणि आम्ही हे पाठी कार्यकर्ते विनू, मी आणि आकाश. आणि आकाशचं एक स्वप्न, आकाशचं आकाश हे ही जी बिल्डिंग दिसते ना ह्याच्यामध्ये ही गाडी नाही, ही जी बिल्डिंग आहे ना ह्याच्यामध्ये आकाश किती माळाला फ्लोअर आहे तो? <laughs> सेकंड म्हणजे किती? दुसरं. हा तर तुम्हाला दाखवतो, थांबा व्यवस्थित दाखवतो. ही बोंजेची गाडी नाही,
या सध्या भाड्यावर
ह्या भाड्यावर आहे. हा हा आणि ह्याच्यामध्ये सेकंड फ्लोअरला आकाशचा रूम आहे. आकाश हे तू कॉन्ट्रॅक्ट हे तूच बांधलेलं ना?
खिडक्या लावल्या त्या
आणि ह्या काचा लावलेला तो रूम तुझा पहिला बनतो तो. हा तर हा ह्या काचा दिसतात ना, म्हणजे ज्या ग्रिल लावल्या त्या आकाशचा रूम आहे. आणि ह्याचा किती आकाश म्हणजे कितीला घेतला असतो तू?
जास्त नाही.
तेव्हा तू अमेरिकेला होतास ना? अमेरिकेला असताना घेतलेला. किती डॉलरला तो?
भरपूर डॉलर झाले.
भरपूर म्हणजे मोजता येत नव्हते तेवढे. ठीक आहे ठीक आहे. बघितलं ना मित्रांनो, आकाशने रूम घेतला नाही तिथे घेतलेले आहेत. आणि आकाश विकास आपण पुढे झाडावर बघता येते. युट्यूबला व्हिडिओ. चल चला आता आम्ही दोघांनी अशा रिपा पकडल्यात आणि आकाशने पुढे पकडला नाही सिंगल. आता ह्या परत आपल्याला शाखेच्या इथे न्यायच्यात, बॅनर ठेवतो तिथे. आणि बॅनर आहेत अजून 2-4 बाकी आहेत.
धरूचे कारण कसं अजून आले नाही.
हे आम्ही मंडळाचे सदस्य म्हणून हे अशी कामं करायला लागतात. आम्ही पदावरती असतो तर झाली नसती. हे पदाधिकारी सगळे पाठवले आहेत. हे बघा, हे फक्त हुकूम सोडणार आणि आपण फक्त येऊन चालणार. अरे हे मित्रांनो, घेतल्यापासून 10 वेळा ही साईड, एकदा ही साईड चेंज केला असेल, पण आजूबाजूला मी एकच साईड पकडली आहे. आणि आता भूक पण लागली आहे. आता काहीतरी खाऊ आहे आपण. आता मागवतील काय ना काय वडापाव वगैरे, तर खाऊया. थांब. हे बघा, हा हा हात दुखला ओमकार, तू का आणलं? ह्याच्या मानेवर दे, ह्याच्या मानेवर दे. ते आपल्या पैसे दिलेत आणि आता आपण चाललो वडापाव आणायला, कारण पोरं उपाशी आहेत, दुपारपासून नाश्ता वगैरे नाही केलेला, त्याच्यामुळे आता काहीतरी खायला आणलं. कुठे?
आशीर्वाद बिशीर्वाद मध्ये नाही, 200 मध्ये भांडी घासायला लागतील तिकडे आशीर्वाद मध्ये. तर आपण आता वडापाव घेऊया. तू काय बडा वडापाव म्हणून की भजी पाव? भजी पाव म्हणा. बोला. चला रोड क्रॉस करूया. आणि इकडे वडापाव चांगला भेटतो पहिल्यापासूनच. वडापाव, पवार वडापाव. एक मिनिट, गरम घ्या बाय. वडापाव जरा गरम करून दे ना. 10 पाहिजे, 10. हा चालेल चालेल. ठीक आहे, 10चे पैसे घ्या. चला बोल, नंतर राहणार नाही वाटणीचा. वडापाव एक खोल, चेअर घे मध्ये, चेअर घे. कामं करून दमलोय भरपूर.
YouTube.
हा घे घे, चल खोल, भूक लागली आहे मरणाची.
थांब, त्याच्यात एक असेल तर मग ठेवू त्याला.
अजून भीतम बाकी आहे ना.
ही घे, याच्यात आहे म्हणजे. बघ. हा ठेव.
हे विनू हे घे. विनू विनू दोन येतात माझ्यासोबत.
थांब, येतोय तो.
चला या वडापाव खायला, आम्ही खातो, भूक लागली आता. तर मित्रांनो हे आमचे कार्यकर्ते बघा, हा मोठा बॅनर घेऊन कसे चाललेत, मस्ती करतायत. आणि आकाश आणि मी हा बॅनर पकडलेत. आमच्याकडे 3 बॅनर आहेत. आणि आता वाजलेत संध्याकाळचे 5:30. सो मित्रांनो अजून मध्ये काय खाल्लेलं नाही. तर फायनली मित्रांनो झालं आपला बॅनर वगैरे बांधून. आता निघालेलो, बाकीचे पोरं गेलेत खालून. तर हा ब्लॉग आपण इथं स्टॉप करू. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका Akshay Kulaye या चॅनलला. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.